AMRAVATI जिल्हा वकील संघ निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कार्यकारिणीच्या निवडणुकीसाठी शनिवार एकोणतीस मार्चला अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, ग्रंथालय सचिव आणि कार्यकारी सदस्य या पदांसाठी निवडणूक पार पडली. रविवारी दिनांक तीस मार्च रोजी मध्यरात्रीपर्यंत मतमोजणी सुरू होती. अमरावती जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि ॲडव्होकेट हरीश निंबाळकर अशी लढत होती, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट आशिष लांडे अशी लढत होती. अमरावती जिल्हा वकील नवनिर्वाचित संघाचे पदाधिकारी निवडून आले. त्यामुळं न्यायालय परिसरामध्ये ढोल ताशे वाजवत गुलाल उधळून यावेळी जल्लोष करण्यात आला. या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदावर ॲडव्होकेट सुनील देशमुख यांना सातशे एकोणनव्वद मतं मिळवून विजय मिळवला आहे, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट एच एस निंबाळकर यांना चारशे त्रेपन्न मतं मिळालेली आहे. तसेच उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट आशिष लांडे यांना आठशे तेरा मतं मिळून ते विजयी झाले आहेत, तर प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट दशस्त्र यांना तीनशे पासष्ट मतं मिळालेली आहेत. तर कार्यकारी सदस्य म्हणून ॲडव्होकेट ऋषिकेश उपाध्याय नऊशे वीस मतं घेऊन विजयी झाले आहेत. तर ॲडव्होकेट सुमित शर्मा आठशे एकोणचाळीस, अक्षय बोळे सातशे पंच्याहत्तर, नेतल मल्ल सातशे एकसष्ट, आशिष परिहार सातशे अठ्ठेचाळीस, विशाखा तागडे सहाशे चौऱ्याऐंशी, पूनम रिठे सहाशे पंचावन्न यांची निवड झाली आहे. अमरावती जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट आशिष लांडे हे निवडून आल्यामुळं न्यायालय परिसरामध्ये ढोल ताशे वाजवत गुलाल उधळून जल्लोष व्यक्त करण्यात आला.